दुसरीकडे जरांगेंनी नारायण राणेंना इशारा दिलाय. नारायण राणेंनी यापुढे टीका केली तर सोडणार नाही असा सज्जड इशारा मनोज जरांगेंनी दिलाय. राणेंनी 4 दिवस उपोषण करावं मग कळेल असा टोलाही त्यांनी राणेंना लगावलाय. तर जरांगेंनी राजकीय विधानं करू नयेत असं आवाहन करत नितेश राणेंनी नरमाईची भूमिका घेतली आहे.
तर 5 वेळेस आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही बोलू नका, पण त्यांना काय दम निघत नाही. त्याच्यामुळे शेवटची संधी, आणि ते निलेश राणे साहेबांना मुद्दा म्हणून सांगतोय मी हे की तुम्ही त्यांना सांगा, कारण आपल्या क्षमता आता ऐकून घेण्या, ते उद्या जरी बोलले तरी सोडणार नाही. त्यांच्या विरोधात तुम्ही जायलाच नाही पाहिजे. एवढा मोठा उंचीचा नेता आहे, महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा मराठ्यांचा उंचीचा नेता आहे, आणि तुम्हाला नाही बोलून जाताय तुम्ही, तुम्हाला बोललं तर ठीक आहे, आणि आथरुणात पडून नाटक उपोषण 4 दिवस करून बघा, कुंकून कुंकून हवा निघन ना मग कळल.
मर्यादा आम्हालाही आहे. फक्त मुद्दा आमचा एवढाच आहे की त्यांनी राजकीय स्टेटमेंट करू नये, आम्हाला ती अपेक्षित नाही. त्यांनी आरक्षणाबद्दल बोलावं, समाजाच्या हितबद्दल बोलावं. आम्ही सगळेजण आतापर्यंत त्याचं स्वागतच करत आलेलो.